घरापासून सगळं पाणीच वाहतंय. पुढं तर पाणी मी तुम्हाला अजून दाखवणारच आहे. सगळ्या गावातलं पाणी इथं येतंय. बरं असू द्या, हो पाणी वाहतंय. आपली बाग, परस बाग, हे बघा कशी पाण्यात गेली आहे. ह्यातून पाणी वाहतंय. इथं एक आंब्याचं झाड आहे. पण ह्या परसबाग प्रमाणे आपण बरं का एक म्हणजे फळांची पण झाडं लावल्यात इथं. बागच केली एक, एक अर्धा एकर असेल बाग. ही बघा आपली परसबाग, भेंडीची झाडं, ही पालकाची भाजी, इथं टमाटर आहे, तो तिथं नारळ आहे एक. ते नारळ तो आपला दोडक्याचा येल चढवला आहे, दोडकं पण खाऊ वाटतात. तो का तिथं एक चक्कू आहे. त्यानंतर इकडे लागली आपली हवा बाग, ही अशी शेजनी बाग आहे. हवा नारळ आहे, हे एका नारळाला नारळ लागल्यात, हे एका नारळाला नारळ लागल्यात. आणि बाकीचं नारळ काय अजून 7-8 आहेत, पण त्यांना काय अजून नारळ लागलेलं नाहीत. आणि पुढे एक घरापुढे एक आहे नारळ, त्याला एक नारळ लागल्यात आपल्या बंगल्या पुढं. हेवा इथं एक आंबा लावलाय, ह्याला जरा आपल्या कोकऱ्यांनी खालतं, मेंढरांनी सुटली, त्याच्यामुळे जरा बारका झाला. तेव्हा मोसंबी हे तर आता 15 दिवस झाला आंबा लावलेला. ही मोसंबी, मोसंबीचं काय झालं, मोसंब्या लय लागल्या बारकेपणीच आणि लागली आणि वार सुटलं, ती वाकली थोडी. आणि नंतर ना लगेच पाल्याच्या अगोदरच मोसंबी ह्याला यायला लागल्या. ती मोसंब्या कट केल्या म्हणून त्याच्या शेंड तसं करपल्या तिथं. <laughs> आपल्या सिद्धीने बारकुसने एक जा ही लावली या जास्वंदी, जास्वंदी आहे का, जास्वंदी लावली या. आणि तिथं त्याच्या शेजारी बारकी एक जांभळ पण आहे बरं का. ही एक आंबा लावलाय, हा सगळ्यात मोठा आंबा झाला. ह्या आंब्याचं बरं का म्हणजे पुढं आपला बंगला बांधायचा होता, मग त्या बंगल्यात जागेवर आला ही आंबा. मग आंबा काय करायचं, काढला काढला आणि मग म्हणला ह्याला महागच नेऊन लावू बागेत. मग आणला, सगळ्यात अगोदर हे आंबा लावलाय आपण बागेत. <laughs> हे आपला बारका गडी, ही बी पाणी काढू लागते. ह्यात पाणी इकडून वरून येतंय, ते बागेतलं पाणी काढून दिलंय आपण मगाशीच. ह्या का इकडं हवा तो तिथं एक पडेल चक्कू आहे. चक्कू तिथं, हा चक्कू, ही आंबा, ही आंबा आणि ती खाल्लेला आंबा, ही मेंढरांनी खाल्लेला, ती दोन्ही सोबत आणलं होतं. त्याला खाला, ह्याला चांगला आला, नाही खाला म्हणून हे चांगला आला. परत इथं एक चक्कू आहे.
हो का, ही लिंबुनी, ही लिंबुनी आहे का, ह्याच्यावर गोसावळ्याचा येल चढवला आहे. दोन मस्त गोसावळ्या आहेत, आज भाजी करायचं की. हो का, इथं एक आणि इकडे एक. हो का, इथं एक मस्त गोसावळ्या आहेत, आता ह्याची भाजी करायची का. हो का, ही लिंबुनी 3-4 वर्ष झालं ह्या लिंबुनीला काय लिंबूच लागणार ती. आम्ही म्हणलं लिंबूनी लिंब का लागा नाही तर कोण असतो, लिंब का लागा नाही तर. आणि लिंबूनी म्हणलं खराब आहे कोण असतो, हे लिंब लागत नाही तर वाटतं, काढून टाकावं म्हणलं. ज्या वर्षी म्हणलं आता हिला तोडायची काढायची, त्या वर्षी ह्याला आंब लिंबूनी लागली, लिंब लागली. सॉरी, आंब म्हणलो आम्ही ह्याला, त्या वर्षी लिंब लागली. हो का, हे आंब, ही दोन इथं आंब येतं, तिथं एक मध्ये चक्कू आहे. ही एक परत मोसंबी, ही एक मोसंबी आणि ती एक मोसंबी. तो का दोन मोसंबी आहे तिथं, आणि ही वाळलेली जरा थोडी तीन. ही एक मोसंबी आहे. ही एक नारळ, ही जरा बारका राहिलाय नारळ, सोबतच लावलेलं आहे सगळं. ही तर एक चक्कू आहे बघा. त्यानंतर इथं एक नारळ. आता ह्यात लावल्यात येल नारळाव कशाव कशाव काय येल वगैरे एखाद्या दोडक्याचा हे कशात तर त्याच्यावर चढवायला हवा. ही चक्कू, ह्या चक्कूला भरपूर चक्कू लागल्यात इथं. सगळ्यात जास्त चक्कू ह्याला चक्कू लागल्यात इथं. आता म्हणजे सुरुवात झाली आता. गेल्या वर्षी काय लय थोडंच लागलं होतं, पण ह्यावेळी जरा बरं लागल्यात. इथं एक नारळ आहे परत, ही एक चक्कू, इथं एक आंबा. हे आपलं बारक हे पाणी काढतोय काय, काय करतोय? पाणी काढतोय वय. हा, त्याला अजून काय बोलता येत नाही, नुसतं बाबा बाबा म्हणतो, आई बाबा, आईला दिदी म्हणतो. हो का, ही एक आंबा, ही बारक पाणी काढू लागतंय मला. पॅन्ट भिजली वाटतं त्याची घालणं, पाण्यात बसलं. हो, इथं एक चक्कू, इथं एक आंबा आहे. हे साधारणतः आंब्यातलं अंतर होतं झाडातलं 5 फूट. इथला आंबा पण काही कारणाने आपलं जळून गेला उन्हाळ्यात. हो का, इथं एक हो नका, इथं ही दोन, ती ती मोठा आंबा, त्याच्या शेजारी दोन आंब, तीन आंब. इथं एक अंजिरा झाड होतं, अंजिरा झाड ओटलं, त्याला खोडकिडा लागला. मित्रांनो, कोणाला जर माहिती असलं खोडकिड्याला काय औषध आहे तर सांगा, आम्ही वापरू. अजून अंजिराची आणायची ती मागवल्या ती. पण इथं एक आंबा आहे, त्यानंतर हा एक चक्कू. ही आंबा झाल्यानंतर इथं एक चक्कू आहे, ही एक आंबा, इथं एक आंबा आणि हा एक चक्कू.
साधारणतः 20 एक चिक्कू असतील झाड बागेत बरं का. नारळ 10 एक असतील. एक दोन, हो तिकडल्या कडं एक, हो नारळ बुडका. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि 10 नारळ येतं आणि 11 एक ती कडं 11 नारळ येतं ना. आणखीन दोन नारळ आणलेत विकत, पाण्याचं नारळ येत ते दोन. ही चक्कू, त्यानंतर इथं एक चक्कू. आणि म्हणजे ही एकडे एक लावलं हे कशामुळं, नारळ ऊच गेला की इथं एक काहीतरी दुसरं झाड लावायचं कडला, म्हणून तसं केलं या. हा एक चक्कू आणि ही एक सगळ्यात मोठा चक्कू झालाय, पण ह्याला काय लय फळं लागा नाही ती. कशामुळे लागा नाही ते कोणास जरा काय औषध कोणाकडं असलं तर सांगा, काय सोडू काय नाही. ह्याला आम्ही सोडून देतो. ह्याला इथं असं ड्रिप आहे. आणि आता अजून इथून पुढे इथं झाड लावायचं. अजून एक आंबा राहिलाय, चिंच आणल्या तर इथं दोन, ते लावायच्यात आता. हो का, ही एक चक्कू, ही जरा सावलीला पडला, ह्याची सावली काढायची आता. हा एक नारळ आणि इथं एक चक्कू आहे. हा, ही पडेल एक नारळ. आणि हे तो इथपर्यंत आपली बाग आहे. हो, ही एक ही चक्कू लास्टवाला, इथंच आता एक आंबा लावायचा आहे. ही अशी आपली बाग आहे. ही आपला पाठीमाग बंगला दिसतोय, पाठीमागची साईड, आणि इथून बाग. मित्रांनो, कसा वाटला आपला व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा.